दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकमध्ये गेल्या पंधरा तासापासून वीज पुरवठा खंडित झालाय. यामुळे नागरिक चांगलेच संतापले आहेत. नाशिकात उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत चाललाय. आधीच उन्हाने हैराण असलेले नागरिक आणि त्यात ही बत्ती गुल, त्यामुळे नागरिक तीव्र संताप व्यक्त करतायत. नाशिकच्या वडाळा गाव, भारतनगर, इंदिरानगर, खोडेनगर, अशोका मार्ग, मुंबई नाका परिसरात गेल्या पंधरा तासापासून लाईट नसल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. गेल्या पंधरा तासापासून वीज पुरवठा खंडित असल्याने संतप्त नागरिकांनी महावितरणच्या कार्यालयावर गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. दरम्यान नाशिकचा पारा सध्या बेचाळीस डिग्री सेल्सिअस इतका आहे. वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिक संताप व्यक्त करतायत. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.